हा?
तर माझं म्हणणं काय आहे, ह्या लोकांना, हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटते ना, मला इथे टपरी टाकून द्या दादा
तू टपरीच टाकतो ना सर.
आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून.
मला राजसाहेबांनीच पाठवलं तुला भेटायला.
मी त्यांना जर मनापासून वोट करते ना सर, तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत.
करण्याचा काय प्रॉब्लेम आहे?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं सिलेंडर आहे, दीडशे मीटरच्या आत आहे. तुम्ही म्हटलं हे रूल्स अँड रेग्युलेशन फक्त म्हणूनच लागू होतात का, बाकीच्यांना लागू नाही होत का? पुढे शोरमावाला आहे, फ्रँकीवाला आहे, दोन वडापाववाले आहे, सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात, सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात.
आणि महापालिकेमध्ये की प्रायव्हेट आहे? प्रायव्हेट. प्रायव्हेट लावून टाकायचं.
नाही, मी बोलते दादा, मी एवढं दोन वर्षापासून स्ट्रगल केलंय. नवरात्रीला बंद, दिवाळीला बंद, गणपतीला बंद, असं होऊ शकत नाही. या रस्त्यावर कोण पैसे नाही घेत दादा, विदाऊट पैसे कोण लावून देणार नाही. जा- जागेवाले स्वतःला शाणे समजणार आहे, भैया लोक स्वतःला शाणे समजणार. पाठी माझा एकटीचा धंदा बंद करणार ना दादा, पाठी राहून रडणार ना, हसणार माझ्यावर, माहिती आहे का तुम्हाला? हा, हे बघा, हे गुटखा विकणारे.
तुला मी एवढं सांगितलंय.
हा, हे इथं बघा, इथं बघा, इथे इथे अं, दोन नंबरचे धंदे करणारे लोक बसतात, इथे सगळे बेवडे लोक बसतात.
हो हो. पत्र. हा.
मी याच्यात येऊन धंदा केलाय दादा. तीनशे रुपये घेतात माझ्याकडून रोज, घेणारे घेतात दादा बरोबर येऊन.
कोण घेतो तीनशे रुपये रोज?
हा, मी म्हटलं माझी ऐपत नाही तेवढी द्यायची, तरी घेतात.
कोण घेतो? महापालिकेवाले?
तर सर बोलतात सर्वांचे जातात, पोलिसांचे जातात, केडीएमसीचे जातात, सर्वांचे जातात आणि सर्व येऊन मला विचारतात रात्रीचे तुला परमिशन भेटली आहे का इथे?
तू एक काम कर, तुझी गाडी इथे लावून टाकले. हा,
तर माझं म्हणणं काय आहे, ह्या लोकांना, हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटते ना, मला इथे टपरी टाकून द्या दादा
तू टपरीच टाकतो ना सर.
आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून.
मला राजसाहेबांनीच पाठवलं तुला भेटायला.
मी त्यांना जर मनापासून वोट करते ना सर, तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत.
तुला मला साहेबांनीच पाठवलं, तुझं काय प्रॉब्लेम झाला बघून घे म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलं. तू गाडी टाका, बाकी मी बघतो.
मी ह्याच्यात एक पॉईंट आउट करू शकते दादा. आम्ही परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो, ते बोलले की रोज जेसीबी घेऊन फिरेल मी रोज सर्वांच्या धंदे बंद करायला.
त्या बापाचा नाही.
हा, तर ऐका ना, इलेक्शन टाइम संपलाय, मी जेसीबी घेऊन फिरतो. आता माझ्याकडे व्हिडिओ आहे, प्रूफ आहे. काल आली व्हिडिओ काढून गेली, आज आली व्हिडिओ काढून, सर्वांचे धंदे चालू. आणि मी तुम्हाला लिहून देते, माझ्याकडून लिहून घ्या, गॅरंटी सांगते. हे जे इथे जे धंदे लावतात, तीस वर्षापासून लावतात, चाळीस वर्षापासून लावतात, रोज लावेल. हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे, दीडशे मीटरच्या आत सिलेंडर नाही, रोज दिसेल दादा तुम्हाला रोज. मी कसं कसं येऊन मी इथे रोज कंप्लेंट टाकू दादा, रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू? हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं. इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली, ही जी पूर्ण गल्ली, हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा, हे रोज लावतील, रोज लावतील. माझ्याकडून लिहून घ्या, नाही तर मी इथं आंदोलनाला बसते दादा. हे सगळं खोटं आहे.
काही तुला आंदोलन करायची गरज नाही. मी जेवढं सांगतो तेवढी सोपी प्रोसेस कर.
हा हा
तू तुझी एक टपरी बनव, टपरी लाव, उद्यापासून रोज धंदा करायचा.
हा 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 हा
काही अडचण आली तर राहुल आहे, आमची सगळी टीम आहेच.
हा
खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः येईन तुझ्यासाठी.
हा हा थोडं सरका दादा, थोडं सरका, थोडं एक मिनिट सरका. हे बघा, त्या लोकांनी टपरी कशी टाकली आहे, अशी आडवी टपरी टाकली, ह्याला चिपकून. हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली, हा मग मी इथं बसवते.
तोडायचं नाही, मग याच्यावरती लाव आणि घे.
हा हा.
ओके, त्याच्यावरती लाव आणि एक माणूस तिथं द्यायला ठेव.
हा. हा.
ठीक आहे.
हा.
त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही, कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही.
हा. हा. हा.
जी आहे त्यात आता हा हा एवढा पॅच तर बिनकामाचा आहे, बरोबर आहे?
हा. हा हा बरोबर.
एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता येईल तेवढी बसवतो.
हा.
ठीक आहे.
चालेल.
बाकी आयुक्तांशी साहेब बोलतो.
हा.
ठीक आहे.
चालेल.
जाऊ.
चालेल.
रडायचं नाही, रडून व्हिडिओ करायचे नाहीत.
नाही. हा.
मराठी पोरी, मराठी माणूस हा रडत नाही.
हा. हम्म, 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 हम्म,
हा? त्यामुळे बिंदास लाव, रडायचं नाही. कोणी आलं आपल्या टीमला बोलव, हे सगळे तुझ्यासोबत आहे.
हम्म.
तरी काही अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं तर मला फोन करायचं. मला ठाण्यावर यायला अर्धा तास लागेल.
चालेल.
ठीक आहे, अर्धा तास येईल. याच्या पुढे मला तुझा एकही रडतानाचा व्हिडिओ आला नाही पाहिजे. ठीक आहे?